नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. गायमुख ते दहिसर मेट्रो आणि गायमुख घाट रस्त्याचे काँक्रिटीकरण ही कामे एकत्रित सुरू करावीत, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एम एम आर डी एला दिले आहेत. तर घोडबंदर परिसरातील अंतर्गत रस्ते विकासाची कामे मार्गी लावण्यासाठी ठाणे महापालिकेने आवश्यक सर्व सहकार्य आणि समन्वय जलद करावं, असेही निर्देश सरनाईक यांनी दिले आहेत. गायमुख मेट्रो आणि रस्त्याचं काम एकत्र सुरू केल्यामुळे ती कामे एकाच वेळी पूर्ण होऊन वारंवार वाहतूक बंद करावी लागणार नाही. या काळात नागरिकांची काही प्रमाणात गैरसोय होईल, मात्र भविष्यात चांगली सुविधा मिळेल, वाहतूक कोंडीचा प्रश्न निकाली निघेल, असंही सरनाईक यांनी स्पष्ट केलंय. ठाणे महापालिका क्षेत्रातील शासन निधीतून एम एम आर डी ए मार्फत होणारा विविध विकास प्रकल्प, नागला बंदर खाडी किनारा विकास प्रकल्प, घोडबंदर रोडवरील वाहतूक परिस्थिती या आदी विषयांचा आढावा घेण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. ही बैठक ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृह येथे संपन्न झाली. या बैठकीस ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव, एम एम आर डी एचे अतिरिक्त महानगर आयुक्त अश्विन मुदगल, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, एम एम आर डी एचे संचालक अनिल साळुंके, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता विनय सुर्वे, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
चे आता अतिरिक्त आयुक्त मुदगल साहेब आहेत, सौरभ राव साहेब ठाणे महापालिकेचे आयुक्त आणि संपूर्ण ठाणे महापालिका हद्दीतील सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी जो निधी या शहरासाठी वितरित केला होता, त्या माध्यमातून एम एम आर डी चे काही प्रकल्प चालू आहे रस्त्यांचे, काही ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठे प्रकल्प चालू आहे. त्यामध्ये कांदळवन उद्यान आहे, नागला बंदर सुशोभीकरण आहे, एम एम आर डीच्या माध्यमातून घोडबंदर रोडचं विस्तारीकरण चालू आहे आणि त्याचबरोबर आमच्या ठाणे महापालिका हद्दीमध्ये ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील अंतर्गत रस्त्यांसाठी सुद्धा पाचशे कोटी रुपयाचा निधी एम एम आर डीच्या माध्यमातून खर्च होत आहे. हा सगळ्या आढावा घेण्याकरता आज ही बैठक होती आणि बैठकीमध्ये अतिशय चांगले निर्णय आमच्या आयुक्त सौरभ राव यांनी घेतलेले आहेत, जेणेकरून भविष्यामध्ये ही वाहतूक कोंडी या शहरामध्ये प्रामुख्याने घोडबंदर रोड आणि त्या परिसरामध्ये निर्माण होते तर ती होणार नाही. आम्ही प्रामुख्याने घोडबंदर रोडमध्ये उजवीकडे आणि डावीकडचे जे काही लिंक रोड आहे त्या लिंक रोडला प्राधान्य देतो, जेणेकरून घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी थोड्याफार प्रमाणात कमी होईल आणि वीस ते तीस टक्के वाहनं ही अंतर्गत रस्त्यावरून वाहतील जातील आणि त्यामुळे ह्या रस्त्यावर जो हेवी ट्रक जे आहेत त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होईल आणि लोकल ज्या छोट्या व्हेकल आहेत ते कमी येतील. अशा पद्धतीनं रचना करून भविष्यामध्ये पुढल्या पावसाळ्याच्या पूर्वी ही सगळी कामं किमान पाच किलोमीटरचा तरी रस्ता पूर्ण करायचा मानस आहे आणि त्या माध्यमातून बैठका तर सौरभराव आणि मुद्गल साहेब घेतच होते, परंतु आज एकनाथ शिंदे साहेबांच्या सांगण्यावरून आज ही बैठक घेण्यात आली आणि विकास कामाला चालना देण्यासाठी करोडो रुपयाचा निधी त्यांच्या कार्यकाळामध्ये जो ठाणे महानगरपालिकेला प्राप्त झालेला आहे आणि एम एम आर डी एच्या माध्यमातून जी कामं होत आहेत त्याला गती देण्याचा आपला प्रयत्न आहे. डीपी प्लॅनच्या बाबतीत नेहमी असंच होतं, जेव्हा जेव्हा डीपी प्लॅन पब्लिश केला जातो त्यामध्ये सगळ्या लोकांच्या समावेश असलेल्या किंवा त्यांच्या ज्या भूमिका आहे त्या समावेश करून तर ते शक्य नसतं, त्यामुळे सजेशन ऑब्जेक्शनसाठी ही वेळ असते. आता सजेशन ऑब्जेक्शन आलेले आहे आणि त्यानंतर त्यावर प्रत्येकाला सुनावणी देण्यात येईल. त्या सुनावणीमध्ये त्याचं जर ऑब्जेक्शन सत्य असेल, त्यामध्ये सत्यता आढळली तर ठाणे महापालिका लेवललाच त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल. परंतु तरी जर काही नसेल तर कोकण कमिशनर पुढे पुन्हा आणि त्यानंतर नगर विकास विभागाकडे हे हा प्लॅन जात असतो आणि त्या माध्यमातून लोकांना त्याही दरम्यान जर आपल्याला काही तक्रारी असतील तर त्या नोंदवता येतात. त्यामुळे डीपी प्लॅनच्या बाबतीत जर काही तक्रारी असेल तर त्या तक्रारी लेखी स्वरूपात द्यावी. कुठलं तरी फक्त मीडियामध्ये हा डीपी प्लॅन डीपी प्लॅन असा आहे, हे उद्ध्वस्त येणार, ते उद्ध्वस्त होणार अशा प्रकारचे वल्गना न करता कायदेशीररित्या आपल्याला ज्या आपल्या सूचना आणि हरकती आहेत त्या मांडाव्या असं माझं लोकप्रतिनिधींना सगळ्यांना आवाहन.
नवजात अर्भकाला उघड्यावर फेकून नराधम माता पसार झाल्याची संतापजनक घटना ठाणे शहरात घडली आहे. ठाण्यातील किसननगर परिसरात हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील बॉक्स ग्रिलच्या पत्र्यावर हे अर्भक गुरुवारी सकाळी मृतावस्थेत आढळून आलंय. या प्रकरणी स्थानिकांनी श्रीनगर पोलिसांना घटनेची माहिती दिली असता पोलिसांनी अर्भक ताब्यात घेत शवचिकित्सेसाठी सरकारी रुग्णालयात पाठवलंय. किसननगर पाडा नंबर एक मधील खैरुनिसा इमारतीसमोर पहिल्या मजल्यावर राहणारी महिला सकाळी सात वाजता जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेली असता तिला खिडकीतून एक नवजात अर्भक समोरच्या खिडकीच्या ग्रिलवरील पत्र्यावर पडल्याचं दिसून आलंय. महिलेने इमारतीतील रहिवाशांना याबाबत माहिती दिली असता त्यांनी या अर्भकाला पाहिलं असता ते मृत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. हे बाळ या इमारत किंवा परिसरातील नसून त्याला मध्यरात्रीच्या वेळी कोणीतरी फेकून पळून गेल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. श्रीनगर पोलिसांनी अर्भक ताब्यात घेतले असून निर्दयी मातेविरोधात तक्रार दाखल केले. हे बाळ कोणाचे, त्याचा मृत्यू कसा झाला, त्याला तेथे कोणी फेकले, त्याचे पालक कोण, याचा तपास आता पोलीस करतायत.
तर धक्कादायक प्रकार किसननगर परिसरात घडला, काय?
आज सकाळी जो पण घटना इथे घडली आहे, बिल्डिंग खैरुनिसा बिल्डिंग आणि पंचजन्य बिल्डिंगच्या मध्ये गल्लीतले एका पहिल्या मजल्यावरच्या बॉक्सगिरीच्या पत्र्यावरती एक नवजात शिशू आम्हाला पाहायला भेटलं आणि त्यानंतर जे पण प्रक्रिया पोलीस कर्मचारींनी आणि आमच्या इकडच्या नगरसेवकांनी केले आहे आणि आता हा जो इंटरव्ह्यू त्यांनी घेतलेला आहे तर ते आम्ही एवढंच सांगायला सांगतो की इच्छितो की इथे पूर्ण एकदम घाबरल्यासारखं सगळ्यांचं इथे वातावरण झालेलं आहे. तर आणि दुसरं काय की हा कशी घटना घडली ते कोणाला पण अजूनपर्यंत डोक्यामध्ये बसतच नाही आहे. तर परत एकदम चांग चांगली चांगली चौकशी करावी हे आमच्याकडनं सगळ्यांचं मत आहे.
महाराष्ट्र सरकारने गेली दोन वर्ष कंत्राटदारांची बिले दिलेली नाहीत. यासाठी आज महाराष्ट्र राज्य कंत्राटदारांनी ठाणे येथील सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर काम बंद आंदोलन छेडले. यावेळी महासंघाचे मुंबई ठाणे पालघर विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांनी बोलताना सांगितले, महाराष्ट्रातील कंत्राटदार गेली दोन वर्ष सरकारकडे राहिलेल्या बिलांची मागणी करताय, पण सरकार जाणून बुजून त्याकडे दुर्लक्ष करताय. आम्ही कंत्राटदार राष्ट्राच्या निर्मितीचं काम करत असतो, तन मन धन लावून काम करत असतो. गेल्या दीड वर्षांपासून आम्ही माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती करत होतो. आता आम्ही सध्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांना विनंती करतोय, आम्हाला आमचा निधी उपलब्ध करून द्या. बाजूलाच पीडब्ल्यूडीच्या इमारतीचं काम चालू आहे, त्यांना द्यायला तुमच्याकडे निधी आहे. लाडक्या बहिणींसाठी तुम्ही पैसे वर्ग केलेत, पण आम्हाला द्यायला नाही. आम्ही आता आमचं घर सोने नाणे गहाण ठेवून आमची घरं चालवतोय. हॉस्पिटल बांधणे, रस्ते बांधणे, ग्रामीण भागातील पूल बांधणे ही सरकारची कामं आम्हीच करतो. मग आमच्यासारख्या छोट्या कंत्राटदारांचे पैसे का थकवले जातात? शेतकऱ्यांच्या जशा आता आत्महत्या होत आहेत तशा कंत्राटदारांच्याही आत्महत्या होत आहेत की काय अशी भीती आता वाटायला लागली. आम्ही नवीन सरकारला पत्र दिलेत, विनंती केली, याबाबत योग्य तो निर्णय लगेच घ्या, नाहीतर आमचे जे डंपर आहेत ते रोडच्या ज्या मशिनरी आहेत, आमचे कामगार आहेत, या सर्वांना घेऊन मंत्रालयात घेराव घालू, असा इशारा यावेळी कंत्राटदाराने दिलाय.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने कालपासून पाच तारखेपासून आम्ही राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा दिलेला, आम्ही काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज ठाण्याचे अधीक्षक अभियंता यांना निवेदन द्यायला आलो होतो. आम्ही रितसर आंदोलन केलेलं आणि आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये हा जो अनुशेष भरून काढत असताना ठाणे जिल्ह्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये दोन जिल्हे येतात, एक पालघर जिल्हा पण येतो जो नवीन निर्मित झालेला आहे तो. तर ह्या पालघर जिल्ह्याची लोकसंख्या त्याचा अनुशेष आणि ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या आणि त्याचा अनुशेष अशी दोघांची सांगड घालून सरकारने ते नियोजन करायला पाहिजे होतं. परंतु ठाणे जिल्ह्यामध्ये तसं काहीही झालेलं नाहीये. गेल्या दोन वर्षापासून आम्ही सतत बोंबलत आलेलो आहे की बाबा आम्हाला आमचा निधी जो आहे तो अपुरा आहे, आम्हाला निधी देण्यात यावा. इमारत दुरुस्तीसाठी ठाणे जिल्ह्याला दोनशे अडतीस कोटीच्या निधीची गरज असताना दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस ह्या दोन अर्थ अर्थ अर्थसंकल्पीय कालावधीमध्ये शासनाने आम्हाला फक्त बावीस कोटी रुपये उपलब्ध करून दिले. आमची रस्त्याची कामं असू देत, तीस चोपन्नचा आमचा हेड असू देत, आमचा झिरो थ्री झिरो फोर असू देत, आमचा रस्ते बांधणीचा असू देत, आमचा पूल बांधणीचा असू देत, आमचा साकाव बांधणीचा असू देत, ह्याच्यासाठी अंदाजे सहाशे कोटीचा निधी आमचा बाकी आहे. आदिवासी विभाग मोडला जातो, ठाणे जिल्हा हा आदिवासींचा विकास मोडला जिल्हा म्हटला जातो. या आदिवासी विकासाच्या जिल्ह्यामध्ये आमचे जवळजवळ तीनशे आठ कोटीचा आमचा निधी बाकी आहे आणि शासनाने आम्हाला दिले फक्त अठरा कोटी रुपये दोन वर्षामध्ये. जलजीवन मिशन असू देत, आमचं प्रधानमंत्री ग्रामसडक योजना असू देत, आमचे सिंचन बनवायचं, आमचं पर्यटन असू देत, असा कुठला हेड आहे की ज्या हेडमध्ये शासनाच्या ह्याच्यामध्ये थकबाकी नाहीये. तर माझी शासनाला ही मागणी आहे की तुम्ही त्वरित आमचा हा जो निधी आहे तो आम्हाला वर्ग करून द्या. त्यासाठी आज आम्ही हे निवेदन वरती दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही ही सगळी तुमची मागणी जी आहे ती आम्ही शासनाला कळवू आणि ठाणे जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
जनता दरबार कोणी कुठे घेऊ शकतो? महायुतीच्या सर्व मंत्र्यांनी जिकडे पाहिजे तिकडे दरबार घ्यावा, असं प्रतिपादन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात केलंय. जनता दरबार म्हणजे लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं आणि त्या दूर करणं. मी एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांना सांगितलंय, नवी मुंबई जनता दरबार घ्या, असं देखील नाईक यांनी यावेळी सांगितलं. गणेश नाईक यांनी ठाण्यात येऊन माघी गणेशोत्सवाला भेट दिली. वंदे मातरम संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या बाप्पाचं दर्शन नाईक यांनी घेतलंय. राज्याचा कुठलाही मंत्री कुठेही जनता दरबार घेऊ शकतो, असं सांगत नाईक यांनी पुन्हा जनता दरबारावर भाष्य केलंय. यावेळी आयोजक संदीप लेले, माजी नगरसेवक भरत चव्हाण आदी जण मान्यवर उपस्थित होते.
या ठिकाणी आणि वातावरण प्रसन्न आहे आणि भविष्यकाळ चांगला आहे.
आज गणेश आज आज गणेश नाईक गणपती बाप्पाच्या दर्शनाला आले. गणेश नाईक लवकरच ठाणे जनता दरबार घेणार होते, कधी घेणार आता?
हे बघा प्रश्न, हे बघा बाब अशी आहे की आता काल माझी ऑफिशियली ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून नेमणूक झालेली आहे.
नवी मुंबईचा झाला, ठाण्याचा कधी?
ओके ओके पालघरचा पालकमंत्री आहे.
अभिनंदन.
प्रश्न असा आहे की जनता दरबार कोणी कुठे घेऊ शकतो आणि माझं म्हणणं आहे की महायुतीच्या सर्व म्हणजे मंत्र्यांनी जिथं पाहिजे तिथे जाऊन दरबार घ्यावा. दरबार म्हणजे काय, लोकांच्या अडी अडीअडचणी समजून घेणं आणि दूर करणं, त्याच्यात काय वावड काही नाही, चांगलंच आहे. मी तर सगळ्यांना सांगितले, म्हणजे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या लोकांना सांगितले, मंत्र्यांना, मी नवी मुंबईत या पालघरमध्ये प्रत्येक तालुक्यात जा, अजितदादाच्या लोकांना पण सांगितले. शेवटी काय महायुतीचा विचार आहे ना, महाराष्ट्र थांबणार नाही आता. गतिमान, शक्तिमान, प्रकाशमान, तो सगळ्यात देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि शेवटी त्या पाठीमागे आम्ही आहोतच.
आपण वाहतूक कोंडीची समस्या ठाण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. जनता दरबाराच्या माध्यमातून ह्याचा काही प्रश्नांची उकल होऊ शकते का?
आज आपल्या माहिती सांगतो, मी सकाळी दहा वाजता पालघर रेस्टॉरंटला जाऊन भाईंदर पासून गुजरातच्या बॉर्डरपर्यंत जे ट्रॅफिक जाम होते त्याच्याकरता सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवलं होतं आणि त्या लोकांनी सांगितलं एप्रिल एंड पर्यंत किंवा मिडल मे पर्यंत तो रस्ता परिपूर्ण होईल. मी तिथल्या एस पीला पण सांगितलं की दररोजचे दररोज जर कोंडी होणार असेल तर लोकांनी प्रवास कसा करायचा. त्यातल्या बरोबर म्हणजे मनोर वाड्याचा तो रस्ता त्याविषयी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी बोललो होतो. मला कोणी सांगितलं नव्हतं, पण मला त्या गोष्टी जाणीव होती म्हणून मी ॲडव्हान्स त्यांना बोलवलं होतं. त्या ठाण्यामध्ये शेवटी ठाणं आपल्या सगळ्यांचं आहे. ठाण्याची सुद्धा अडीअडचणी दूर करण्याकरता गरज पडली तर संबंधित अधिकाऱ्यांना बोलू आपण.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.